रामचंद्र अयोध्यापती होणार या वार्तेनं सगळीकडे आनंदी आनंद पसरला. प्रजाजन आनंदोत्सवात मग्न होऊन गेले. परंतु नेमका ह्याच वेळेला मंथरा नावाच्या दुष्ट आणि कुबड्या दासीच्या मनामध्ये काही भयंकर विचार आले आणि आपल्या मनामधले विचार तिने कैकेयीच्या मनामध्ये भरवायला सुरुवात केली. ती कैकेयीला म्हणते की कैकेयी, वास्तविक हे तुला समजायला हवं की ज्यावेळी तुझा भरत आजोळी गेला, अयोध्येमध्ये नाही, अशीच नेमकी वेळ साधून दशरथ रामाला राज्याभिषेक करतोय, तेव्हा यामध्ये नक्की काहीतरी काळंबेरं असलं पाहिजे. वास्तविक राज्य तुझ्या भरताला मिळावं आणि राम इथून वनात निघून जावा, टळावा, हेच इष्ट नाही का? तुला स्वतःला हे कळत कसं नाही? तू इतकी मूर्खशी मूर्ख कशी? मंथरेचे भयंकर विचार प्रथम कैकेयीला आवडले नाहीत, रुचले नाहीत. परंतु मंथरेने आपली चिकाटी काही सोडली नाही आणि तिच्या चिकाटीला इतकं भयंकर फळ लवकरच आलं की मंथरेचे म्हणून जे काही विचार होते ते जणू काही आपलेच स्वतःचेच आहेत असं वाटायला लागून त्या विचारांच्या मनस्वी आहारी जाऊन कैकेयीनं दशरथांना बोलावून आणलं आणि त्यांनी तिला दिलेल्या दोन वरांची तिने आठवण करून दिली आणि क्रुद्ध आवाजात ती त्यांना बजावू लागली. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास, भरता लागी द्या सिंहासन, रामासी वनवास. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. नलगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. नलगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. आजोळाहून परत बोलवा, जणी माझ्या भरतास. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. सुत स्नेहाने होऊन वेडे, का घेता हे आढे वेढे. सुत स्नेहाने होऊन वेडे, का घेता हे आढे वेडे. वचन भंग का शोभून दिसतो रघुवंशज वीरास. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. दंडकवनी त्या लढता शंभर, इंद्रासाठी घडले संगर. दंडकवनी त्या लढता शंभर, इंद्रासाठी घडले संगर. रथास तुमच्या कुणी घातला निज बाहूंचा आस. मोडू नका वचनास.
नाथरणी त्या विजयी झाले, स्मरते का ते काय बोलले. नाथरणी त्या विजयी झाले, स्मरते का ते काय बोलले. दिधले वर तुझ दोन लाडके, सांग आपुली आस, मोडू नका वचनास. नारी सुलभ मी चतुरपणाने, अजून रक्षली आपुली वचने. नारी सुलभ मी चतुरपणाने, अजून रक्षिली आपुली वचने. आज मागते वरते दोन्ही, आज वागते वरते दोन्ही, साधुनिया समयास, मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. एक वराने द्या मज आंदन, भरतासाठी हे सिंहासन. एक वराने द्या मज आंदन, भरतासाठी हे सिंहासन. दुजा वराने चौदा वर्षे रामाला वनवास, मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. पक्षपात करी प्रेमच तुमचे, उणे अधिक नायात व्हायचे. पक्षपात करी प्रेमच तुमचे, उणे अधिक नायात व्हायचे. थोर मुखाने दिले तवर मग आता का निश्वास, मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. प्रासादातून रामा काढा, वावंशाची रीती मोडा. प्रासादातून रामा काढा, वावंशाची प्रीती मोडा. धन्यताच वा मिळवा देवा, जागुनी निज शब्दास, मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. खोटी मूर्छा खोटे आसू, ऐश्वर्याचा राम पिपासू. खोटी मूर्छा खोटे आसू, ऐश्वर्याचा राम पिपासू. तृप्त करावा त्यास हाच की आपणासी हव्यास, मोडू नका वचनास.
व्योम कोसळो भंगो धरणी, पुन्हा पुन्हा काही मन धरणी. व्योम कोसळो भंगो धरणी, पुन्हा पुन्हा काही मन धरणी. वरला भाविन मीच घ्यायची, वरला भाविन मीच घ्यायची. शेवटचाही श्वास, शेवटचाही श्वास.